महापालिकेचे आज नव्याने पुन्हा आरक्षण काढण्यात आले. या आरक्षणामुळे ३ प्रभागांमधील ओबीसी महिला आरक्षण तर निश्चित झाले, पण या बदलाने एकूण ८ मोठे बदल आज झाल्याचे चित्र समोर आले आहे. राज्य निवडणूक आयोगाने ओबीसी महिला आणि सर्वसाधारण महिलांचे आरक्षणात सुधारणा केली, त्यानुसार हे आरक्षण बदलल्याचा दावा आयुक्तांनी केला आहे. महापालिका सभागृहात आज नव्याने आरक्षण घोषित झाले. यात ओबीसी प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण काढण्यात आले. यात प्रभाग क्रमांक 3 ब, प्रभाग क्रमांक 10 अ आणि प्रभाग क्रमांक 14 ब हे 3 प्रभागातील भाग ओबीसी महिलेसाठी राखीव करण्यात आले. प्रभाग क्रमांक 14 मधील महिलेसाठी क भाग राखीव होता, तो आता वगळण्यात आला आहे. इतक्यावरच ही प्रक्रिया थांबली नाही, तर प्रभाग क्रमांक 1 मध्ये अ भाग जो ओबीसी महिलेसाठी राखीव होता तो वगळून केवळ ओबीसी केला गेला. तर प्रभाग क्रमांक 1 मधील क भाग जो ओपनसाठी होता तो प्रभाग 1 मधील क भाग खुल्या प्रवर्गातील महिलेसाठी राखीव झाला. अकोला महापालिकेच्या प्रभाग 3 क मधून महिलेचे आरक्षण वगळण्यात आले, तर तो आता सर्वसाधारण अर्थात ओपन करण्यात आला आहे. आज प्रभाग क्रमांक 3 मधील ब भाग हा महिला ओबीसीसाठी राखीव करण्यात आला. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 11 अ चा भाग महिला ओबीसीसाठी राखीव होता, तो वगळून फक्त ओबीसीसाठी करण्यात आला.
आज महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनांच्या अनुषंगाने सोडतीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. दिनांक 11 नोव्हेंबर रोजी जी आरक्षण सोडत काढलेली होती त्याच्यामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलेकरिता ज्या जागा नेमून द्यावायच्या आहेत त्या व्यतिरिक्त ज्या जागांचं जे सोडतीद्वारे आरक्षण निश्चित करावायचं होतं त्याच्यामध्ये अ आणि ब या दोन्हीमधील जागांचा विचार करण्याच्या संदर्भामध्ये म्हणजे टोटल एकूण 12 प्रभागांमधून ह्या 3 जागा सोडतीद्वारे काढण्याच्या संदर्भामध्ये राज्य निवडणूक आयोगाने सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने आज सभागृहामध्ये ही सोडत पार पडलेली आहे. सर्वसाधारण संवर्गातीलही महिलांसाठी आरक्षण निश्चित करावयाच्या जागांचा आज नेमून देऊन आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक, पत्रकार बंधू हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि मोठ्या उत्साहामध्ये हा आरक्षण सोडतीचा कार्यक्रम संपूर्ण झालेला आहे.